तिकडचं पिसं फुलवतोय. फार काही नसणार आहे रे, कारण सोडलेलं पाणी.
मासे आहेत.
किती छान आहेत बघ दोघं.
नमस्कार, Pratibhas home and lifestyle सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा ब्लॉग अगदी सकाळपासून सुरू होत आहे आणि आज यांचा वीकली ऑफ होता, तर आम्ही सगळे टेकडीवर फिरायला आलोय.
कपडे बिपडे इस्त्री करून.
आणि वातावरण पण छान आहे, खूप गरम नाही, खूप थंड नाही. त्यासोबत ह्यांची एक भाचीसुद्धा आलेली आहे, आमच्या नंदेची मुलगी. तर आम्ही सगळे आज निघालोय टेकडीवर फिरायला आणि थोडासा उशीरच झालाय, कारण ती येणार होती आमच्या घरी, मग आम्ही जाणार होतो. तर मनूला तर काय खूपच आवडतं फिरायला, त्याला हाताला पकडायला सुद्धा लागत नाही, त्याचा तो फिरत असतो, त्याला सगळे रस्ते तोंडपाठ झालेत. आणि मुलांना असं निसर्गात आणलं म्हणजे त्यांना निरीक्षणाची सवय लागते. आम्ही त्याला बरंच लहान असल्यापासून इथे घेऊन येत होतो. इथे ससे आणि मोर यांची संख्या जास्त आहे. ससे कधीतरी दिसतात, पण मोर मात्र दरवेळी एकतरी दिसतोच दिसतो. तर आवाज पण येतात आसपास. मोबाईलमध्ये जितके कॅच होतील तितके आम्ही फोटोज आणि व्हिडिओ काढले. जास्त काढू शकलो नाही, कारण चालायचं होतं आणि चालताना मग थांबावं लागतं व्हिडिओ काढण्यासाठी. तर थोडेसे क्लिप्स घेतले तिथले. आणि चालण्यापेक्षा एकत्र फॅमिली आली की गप्पा टप्पा खूप होतात, तर त्यासाठी पण असे ट्रेक छान वाटतात. आपण एरवी मॉलमध्ये किंवा ह्याच्यात आम्ही तर तसं कमीच जातो, पण गेल्यावर इकडचं बा बाहेरचं बघणं किंवा गर्दीच खूप असते, तर त्यापेक्षा अशा ठिकाणी आपण जास्त खुलतो असं मला वाटतं.
हा मला हात
आणि इथे तुम्हाला डार्क निळा असा मोरपिशी रंग जो दिसतोय तो मोर आहे. इतका व्यवस्थित आम्हाला नाही मोबाईलमध्ये काढता आला, कॅमेरा नव्हता त्याच्यामुळे. दोन तीन ठिकाणी इथे मोर आणि लांडोर इथं फिरताना दिसतात. आणि हे त्यांच्यासाठी पाण्याचं तळं केलंय, कृत्रिम केलेलं आहे हे. तर त्या ठिकाणी खायला सुद्धा त्यांचे वनरक्षक टाकतात आणि पाणी सुद्धा असतं. टँकरने पाणी आणून त्याचा पुरवठा करतात. त्यामुळे खूप मोर तुम्हाला जर निरीक्षण केलं तर आसपास इथे फिरताना दिसतील. फक्त एवढं होतं की तुमची चाहूल लागली की ते लांब पळून जातात, तुमच्या जवळ तुम्ही पाहावं म्हणून थांबत नाहीत. तर आणि खूप जण येतात आणि आम्हाला मोर दिसलाच नाही हो, आम्ही खूप फिरलो इथे पण आम्हाला दिसलाच नाही म्हणतात. तर त्याची कारणं आहेत.
रविवारी शनिवारी खूप गर्दी असते, मंडई बरी इतकी गर्दी इथे असते टेकड्यांवर, तर त्याच्यामुळे हे मोर तुम्हाला त्यावेळी दिसत नाहीत. शिवाय वेळ पाळणं हे तितकंच महत्त्व आहे. आत्ता आम्ही साधारण साडेनऊ झालेत तेव्हा आलो होतो, तर तेव्हा
हा बसा ना.
हम्म.
दिसतात. अगदी सकाळी दिसत नाहीत ते, कारण त्यांच्या ढोल्यातनं बाहेरच येत नाहीत. आणखीन अगदी संध्याकाळी पण दिसत नाहीत, कारण ते झोपायला गेलेले असतात. त्यामुळे आपण गेलो आणि दिसतील असं होणार नाही. आता आम्ही तिथूनच पुढे इथे तळं आहे, त्या तळ्याच्या इथं आलोय. तिथे बदकं आणि हंस असे आहेत, तर ते मुलांना खूप आवडतात बघायला.
हे काय डोकं घेऊन
हम्म. दोन वेगळी सोडली आहेत.
हे बघ ते पिल्ल आहेत. ते दोन पिल्ल आहेत. ते अजून त्याचं छोटं आहे बघ केवढं.
ते बऱ्यापैकी आता सुविधा पण केलेल्या आहेत.
अरे ते आलं.
खायची प्यायची सु सोय आहे, बसण्यासाठी बाकडी आहेत, त्याच्या निरीक्षणासाठी मचाण आहेत. त्यामुळे तसं सुरक्षित आहे या जंगलात फिरणं. आसपास बऱ्यापैकी लोक असतात आणि सगळी त्यांना रस्ते माहिती असतात, त्यामुळे काही प्रश्न नाही. आम्ही वरच्यावर इथं येत असतो. मला मध्ये थोडा मणक्याचा त्रास होत होता म्हणून मी चढत नव्हते. आता मात्र व्यायाम आणि प्राणायाम या सगळ्या गोष्टींनी माझा तो त्रास गेला. आता थोडंसं बरं वाटतंय. आता इथून गेल्यावर डायरेक्टली मी बसणार आहे कामाला, कारण यांना सुट्टी असली तरी मला ऑफ नाही आहे.
तर काही नसणार आहे रे, कारण सोडलेलं पाणी आहे.
आणि माझं जे work from home आहे तर ते मी चालू करणार लगेच.
मासे आहेत.
तर वर्क फ्रॉम होममध्ये माझं काम हे सगळ्यांनी करण्यासारखं नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर मी पण घरी आहे आणि मलाही हवं आहे, तर तशा प्रकारचं काम हे नाही आहे. माझा बेस जो आहे तो साहित्यिक म्हणजे लिखाणाचा आणि ह्याचा आहे. मी लिहिते, तर त्यासाठी जी भाषा आहे मराठी भाषा, तर त्याची तुम्हाला बोलण्यातनं सुद्धा कळत असेल थोडीशी शुद्ध वापरावी लागते आणि त्याची माझ्या तोंडात बसली आहे. ॲक्च्युली आपण बोलताना इतकी शुद्ध भाषा वापरत नाही, पण माझी ती आहे आणि त्याच्यामुळे ही कामं मला मिळतात. आणि हे प्रूफ रिडिंगचं काम आहे. काही पुस्तकं पब्लिश व्हायची असतात, तर त्याचे प्रूफ लेखकाने लिहिलेले आणि हे सगळे तपासावे लागतात. नको तिथं काटछाटसुद्धा करावी लागते. तर तेवढं नॉलेज असणं गरजेचं आहे ह्याच्यासाठी, आणि ते मी मराठी भाषेसाठी करते. मग थोडंसं आपण ह्याच्यात लँग्वेजचं जे आहे तर तेवढं कमांड पण लागते जी काही, तर ती माझी थोडीफार आहे, कारण माझे बाबा प्रोफेसर होते आणि त्यांच्यासोबत मी बरीचशी अशी कामं भाषांतराची वगैरे केलेली होती थोड्या प्रमाणावर. तर त्याची सवय आहे मला. माझी आईसुद्धा लिहायची आणि आता मी सुद्धा लिहिते. मी कविता करते, लेख लिहिते पेपर्समधनं. तर शिक्षण विवेक या पुस्तकासाठी मी बऱ्यापैकी लेखन केलेलं आहे.
तर लहान मुलांसाठी मला लिहायला खूप आवडतं. तर त्या संदर्भात हे लेख म्हणजे माझं काम आहे. सगळेच करू शकतील असं नाही हे वर्क फ्रॉम होम. एका संस्थेसाठी मी हे काम करते. तर आता त्याच्यानंतर मी हे काम करते तोवर मनू इथे त्याचं काम प्रोजेक्ट आहे तर तो करतोय.
Hello, I am Aditya. आपण आज बनवणार आहे क्विलिंगची मॅट. यासाठी आपण घेतलेले आहे पाच एम एमचे क्विलिंगचे पेपर, एक पिस्ता कलर अजून ब्ल्यू कलरचे स्ट्रिप्स घेतले आहेत. आता त्या स्ट्रिप्स आधी फोल्ड करायच्या. एवढे छोटे बनवून चालेल? हां, एवढे छोटे बनवून चालेल.
हम्म. हम्म.
हाफच्या हाफ फोल्ड करायच्या. कात्री पण आणून
हवी आहे कट करायला. स्टॉप. स्टार्ट स्टार्ट.
पॉज करते. सगळ्यात मी पहिले करून घेतो.
यासाठी किती पेपर क्विलिंगची स्ट्रिप्स लागतील?
हां, पिस्ता कलरच्या दोन स्ट्रीप घ्यायच्या, अजून ब्ल्यू कलरच्या तीन स्ट्रीप घ्यायच्या.
हम्म.
त्यांना सगळ्यांना फोल्ड करायचं. पॉज कर. दोनच करताना आपण
त्याचा ॲक्च्युली शाळेत हा व्हिडिओ बनवून द्यायचा आहे, तर त्याचे काही क्लिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करते. लहान मुलांचे म्हणजे त्यांच्या अंगातली जी काही craft करण्याची, कार्यानुभव करण्याची क्षमता आहे, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवायचा होता. तर तो व्हिडिओ बनवला आहे आणि एका बाजूला मी माझं काम करत असताना हा ह्याचं काम करत होता. आणि हे फार त्याला आवडतं ओरिगामी, त्याच्यानंतर हे क्विलिंग, आणखीन बऱ्याच अशा गोष्टी कागदापासून जे काही बनवता येतं ते बनवत होतो. त्याला पुस्तकंसुद्धा आणून दिलेली आहेत तर त्याची, तर त्याला ते एक आणि चित्रकला एक, दोन गोष्टी त्याला आवडतात. आणि ह्या गोष्टीमध्ये त्याचा रस आहे, तर त्याच्यामुळे तो मोबाईल अगदी नाहीतच जमा आहे. फक्त मोबाईल हा कुठला प्रोजेक्ट असेल किंवा गुगलवरनं काही शोधायचं असेल तरच तो यूज करतो. अदरवाईज मोबाईल दोन्हीही मुलं वापरत नाहीत. त्यांना वापर करायचा माहिती आहे, फक्त रोजचे गेम्स किंवा एक गेम एकही माझ्या मोबाईलला डाउनलोड नाही आहे. कधी कधी रिमोट कंट्रोल जो आपल्या हातात आहे त्याचा वापर करणं गरजेचं आहे. आपणच ॲप डाउनलोड करू नाही दिलं किंवा तिथे पॅरेंटल कंट्रोल लावला तर या गोष्टी होत नाहीत. आणि एकदा ती सवय नाही लागली की ती नाहीच लागत मग. त्यामुळे दोन्ही मुलांना या गेम्सची वगैरे सवय नाही आहे. हा यामध्ये रमतो. शिवाय सायकलिंग खूप आवडतं, तर आरूला शाखेत आहे तो, त्याच्यामुळे त्याला दांडपट्टा चालवणं, लाठीकाठी खेळणं ह्याच्यामध्ये तो रमतो. आणि ह्याच्यानंतर आम्ही दुपारी, ह्यांना सुट्टी होती त्याच्यामुळे दुपारी फ्री झालं, जेवण झालं आमचं, तर आम्ही निघालोय मूवी बघायला. आणि मूवी मराठी अर्थातच आम्हाला खूप आवडतात. ओले आले या नावाचा नवीन मूवी आलाय, मराठी मराठी चित्रपट आहे. खूप छान आहे, नाना पाटेकर आणि सिद्धार्थ चांदेकर यांचा. तर मूवी खरंच छान आहे, एकदम काळजाला हात घालते अशी मूवी आहे. शेवटी शेवटी तुम्हाला रडू आवरत नाही, इतकं तुम्ही ह्याच्यामध्ये गुंतता. आणि आजचा दिवस पूर्ण आमचा असा बाहेरच गेलेला आहे. तर संध्याकाळी आम्ही आलोय आरूच्या gathering ला. तर त्याच्यामुळे आरू सकाळी आमच्यासोबत नव्हता, तो त्याच्या प्रिपरेशनमध्ये आणि रंगीत तालीममध्ये होता. हे सगळं त्याच्या शाळेची gathering आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, त्याची सध्या आई म्हणून मीच बघते सगळं त्याचं. तर मी तिथं येणं गरजेचं होतं. मी मनूला घेऊन आले होते, त्याचे बाबाही आले होते. हे मात्र नाही आले, ह्यांना एका क्लायंटकडे जायचं होतं, त्यामुळे हे ह्या पिक्चरमध्ये दिसत नाहीये. आरू हा यांच्या भावाचा मुलगा आहे. त्याची आई दुर्दैवाने कोरोनात गेली आणि आईच्या आधी एक महिना आजीसुद्धा गेली. तर आमच्यासाठी कोरोना हे खूपच काळाचा घाला घालणारं ठरलं कुटुंबावर. त्यामुळे आम्ही जवळजवळ आत्ता घर घेऊन राहतोय, नाहीतर आम्ही म्हणजे ह्यांचा फिरतीचा जॉब असल्यामुळे खूप लांब लांब राहत होतो. तर सध्या मात्र एका ठिकाणी आम्ही राहतो, जेणेकरून त्यांचीही सोय होईल आणि त्याला जी आईची कमी आहे ती वाटणार नाही, यासाठी आम्ही जवळ राहतो, पण एकमेकाला सपोर्ट करतो.
पुढे जा की, काढ की जरा, जा की.
अशा प्रकारे त्याच्या gathering मध्ये इथे येणं मला आवश्यक होतं. आणि या डान्समध्ये तो आहे, शेतकरी डान्स आहे हा, त्याच्यामध्ये तो आहे. डोंगराला जाग आली असं हे गाणं आहे. कॉपीराईटमुळे मी ते देऊ शकत नाहीये, पण तुम्ही समजून घ्या. आणि आमच्या ह्या छोट्याशा व्लॉगला तुम्ही आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.